सायकलिंग म्हटल्यावर तुमच्या डोक्यात काय येतं?
सायकलिंग एक उत्तम एक्सरसाइज जे फिटनेससाठी बेस्ट असते.
सायकलिंग हा मोड ऑफ ट्रान्सपोर्टेशन आणि प्रवासाचं एक साधनच आहे ना?
येस, आणि एकदम पर्यावरण फ्रेंडली, कारण no petrol, no pollution.
Correct. आणि एक कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट म्हणून त्याच्याकडे पाहिलं तर?
हो, सायकलिंगच्या इंटरनॅशनल नॅशनल स्पर्धा असतात की.
पण भारतात हा खेळ जरा अंडररेटेडच राहिलाय, नाही का?
येस, पण मी आज एक इंटरेस्टिंग अपडेट देणार आहे आणि ती या प्रॉब्लेमच्या सोल्युशनकडे एक स्टेप असू शकते. Let's go.
हाय, मी दिव्या आणि भारतातल्या सायकलिंग फेडरेशनकडून आलेल्या एका अपडेटबद्दलचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर झालंय असं की सी एफ आय म्हणजेच सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाने मानव रचना International Institute of Research and Studies सोबत एक एम ओ you sine केलाय आणि हा एम ओ यू आहे भारतातल्या उत्तम सायकलपटूंच्या एज्युकेशन आणि करिअरच्या मार्गांवर चर्चा करण्याबद्दलचा. ही पार्टनरशिप भारताच्या सायकलिस्टसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण सायकलिंग हा खेळ जगभरात लोकप्रिय असला तरी भारतात अजूनही तो विकसित होण्याच्या प्रक्रियेत आहे. सायकलिंग फक्त एक प्रवासाचं साधन न राहता एक व्यायामाचा, पर्यावरणपूरक आणि स्पर्धात्मक खेळ म्हणून सुद्धा पाहिला गेला पाहिजे. आणि याच चर्चांमधून गेल्या काही वर्षात भारतात सायकलिंगला क्रीडा क्षेत्रात एक नवं स्थान मिळतंय. भारतीय सायकलिंग महासंघ म्हणजेच सी एफ आय ही देशातली प्रमुख डिसिजन मेकर संस्था असून ती देशभरातल्या सगळ्या मोठ्या सायकलिंग स्पर्धांचं आयोजन करते आणि खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी देते. ही संस्था स्थापन झाली एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये आणि आज ती आंतरराष्ट्रीय सायकलिंग युनियन म्हणजेच you C I आणि आशियाई सायकलिंग युनियनची सुद्धा एक मुख्य सदस्य आहे. सायकलिंगच्या मुख्य प्रकारात म्हणजेच track cycling, road racing, mountain biking आणि बी एम एक्समध्ये भारतातले खेळाडू उत्तम कामगिरी करतात. असं म्हणता येईल की भारतात यापैकी ट्रॅक अँड रोड सायकलिंगला थोडी जास्त प्रसिद्धी आहे. देशात नवीन दिल्लीच्या वेल्ड्रोम येथे अत्याधुनिक सायकलिंग सुविधा असून इथे सायकलिंगच्या अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धा पार पडतात. पण असं सगळं असून सुद्धा भारतात सायकलिंग अजूनही इतर क्रीडांइतकी प्रसिद्धी नाही. यामागे काय कारण असतील? तर सायकलिंगसाठी आवश्यक असणारी महाग उपकरणं, प्रशिक्षण सुविधा, सुरक्षित आणि योग्य रस्त्यांची कमतरता आणि स्पॉन्सरचा अभाव. पण हळूहळू परिस्थितीत बदल होतोय. आपलं सरकार तसंच काही खाजगी संस्था सुद्धा सायकलिंगला प्रोत्साहन देतात आणि स्टुडंट्समध्येही या स्पर्धांची आवड वाढायला लागली आहे. अल्सो भारतात फिटनेसची क्रेज वाढत असल्यामुळे अनेक तरुण व्यायामासाठी म्हणून आज सायकलिंगकडे वळतात. जर योग्य मार्गदर्शन आणि सुविधा असतील तर ही सायकलिंगची संस्कृती पुढे जाऊन कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट म्हणून नक्की वाढू शकते. आणि सी एफ आय सारख्या संस्थेकडून हे महत्त्वाचं पाऊल उचलल्या गेल्याने आता सायकलिस्टच्या आशा उंचावल्या आहेत. बघितलं, क्रीडा क्षेत्रात प्रॉब्लेम्सवरचे सोल्युशन काढणारी स्पोर्टी विचारांची मंडळी नेहमी कसे नवनवीन प्रयोग करत असतात ते. अशाच नवनवीन ट्रेंडिंग अपडेट्स मिळवायच्या असतील तर एजीसी स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.